नागपूरसह विदर्भात शुक्रवारच्या तुलनेत शनिवारी किमान तापमानात काहीशी घसरण पाहायला मिळाली. शनिवारी गोंदियात नऊ पूर्णांक दोन तर nagpur आणि भंडारा इथं दहा अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आलं. उत्तरेकडील शीतलहरींमुळे मध्य भारतासह विदर्भात किमान तापमानात मोठी घसरण होऊन थंडीचा कडाका वाढला होता. गुलाबी थंडीमुळे वातावरणात गारवा पसरला होता, तर थंडीमुळे संध्याकाळच्या सुमारास जागोजागी शेकोटी पेटवल्याचं चित्र विदर्भात दिसत होतं. मात्र बुधवारपासून किमान तापमानात वाढ व्हायला सुरुवात झाली. गुरुवारी आणि शुक्रवारी किमान तापमानात वाढ दिसून आली. गुरुवारी तर विदर्भातील सर्व जिल्ह्यातील किमान तापमान दहा अंश सेल्सिअसच्या वर दिसून आलं. मात्र शनिवारी नागपूरसह विदर्भातील सर्व जिल्ह्यात किमान तापमानात घसरण पाहायला मिळाली. शनिवारी akola त बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, amaravati अकरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस, भंडारा इथं दहा अंश सेल्सिअस तर buldhana त तेरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, चंद्रपुरात बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस किमान तापमान तर गडचिरोलीत दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअसची नोंद करण्यात आली. गोंदियात नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर nagpur दहा अंश सेल्सिअस, wardha अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तर वाशिम इथं अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर यवतमाळ इथं अकरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस आढळून आलं. आता किमान तापमानात वाढ होते की पुन्हा किमान तापमानात घसरण होते असा प्रश्न नववर्षाच्या स्वागतासाठी इच्छुक असलेल्यांना पडला आहे.